दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे आणि अण्णाभाऊ साठे आणि बहुजन समाजातील सर्वच महापुरुषांना त्यांच्या विचारांना अभिवादन करतो. आणि मी जाती मोजायच्या की गाडायच्या या पुस्तक प्रकाशनाच्या अनुषंगानं माझं मनोगत आपल्यासमोर ठेवतो. समोर फार मोठी माणसं बसलीत, स्टेजवर तर आहेतच. मला म्हात्रे सरांसारखं कोणीतरी दिसतंय आतमध्ये तिथं, तेच असावेत किंवा नंतर नंतर कळेल. चांगली माणसं आहेत आणि मोठी माणसं असली की मला फार भीती वाटते खरंच, कारण ही माणसं आहेत ही पटलं तरी मोकळेपणानं हसत नाही. म्हणजे म्हात्रे सरांच्या बद्दल मी बोलत नाही, हसत नाही. त्यांना नमस्कार केलं तरी ते नुसती मान हलवणार, हसायचं असलं तर नुसती ओठ फक्त बाजूला सरणार, टाळी वाजवायची असली तर अशी वाजवणार की त्यांनाही आवाज आला नाही पाहिजे, नुसतं असं. मोठ्या माणसांना मी बघितलं की टेन्शन घेत असतं. पण आता ही सगळी ओळखीची माणसं असल्यामुळं मी टेन्शन न घेता बोलणार आहे. पहिल्यांदा माझा गैरसमज दूर केला आहे मधु कांबळे सरांना. मला असं वाटत होतं की गौतमीपुत्र कांबळे हे चांगले लेखक आहेत, चांगले लिहू शकतात. तुम्ही हा माझा गैरसमज दूर केलाय. गौतमी पुत्राच्या तोडीचं किंवा काहीसं पुढचं तुम्ही लिहू शकताय हे तुम्ही दाखवलेलं आहे. तुम्ही लहान भाव असल्यामुळे नाही म्हणणं हे मला पटतंय, नाही असं नाही, चांगलं लिहिलंय. आणि वर्तमानाला भिडणं आणि वर्तमानावर लिहिणं याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही लिहिलेलं नाही फक्त, तुम्ही खरंच भिडलाय आणि सिस्टीमला लढण्याचाही तुम्ही प्रयत्न केलेला आहे. पुस्तक तसं बघितलं तर फार छोटं आहे. शब्दशः बोलायचं झालं तर कुणीतरी म्हणाली पुस्तिका आहे, कारण फक्त 36 पान आहे. पण मला असं वाटतं की लिहिणारा मनुष्य किती पानं लिहितो याला महत्व नाही आहे. कुणी 400 पानांचं पुस्तक लिहिली, कुणी 40 पानांचं लिहिली, तुमचं पान महत्वाचं नाही आहे, त्या पुस्तकातलं तुमचं भान महत्वाचं आहे, त्या विषयाच्या संदर्भातली तुमची जाण महत्वाची आहे. आणि मला वाटतंय मधुसरांनी हे भान राखलेलं आहे आणि दाखवून दिलेलं आहे की माझी जाण किती आहे आणि ती फार खोलवर आहे. म्हणजे मुक्ता साळवीचा निबंध 2 किंवा 4 पानांचा आहे, पण त्यामध्ये जी जाण आहे, भान आहे, जी खोली आहे ती अप्रतिम आहे. तर मी त्याच अनुषंगानं मधुसर आपलं अभिनंदन करतो. अत्यंत कमी पानामध्ये इतका मोठा विषय आपण मांडलेला आहे की कमाल. या 40 पानामध्ये जाती मांडलेल्या आहेत. जातीला हात घालणं हे सोपं काम नाही आणि जातीत राहणं सुद्धा सोपं काम नाही. भावकी नावाची जी गोष्ट आहे फार विचित्र आहे, ती जातीतच असते. जातीचं लिहिलंय, आरक्षणावर लिहिलंय, आरक्षण उपवर्गीकरणावर लिहिलंय, क्रांतीवर लिहिलंय, प्रतिक्रांतीवर लिहिलंय, पुराणापासून लिहिलंय, अगदी संविधानावर लिहिलंय. आवाका फार मोठा आहे या 40 पानामध्ये. म्हणजे इतक्या कमी शब्दामध्ये, ओळीमध्ये इतका मोठा आशय मांडणं हे खरं तर लेखकाचं कौशल्य असतं. आणि त्या बाबतीत मधुसर आपण एक कसलेले लेखक किंवा पत्रकार आहात असं मी अगदी मोकळेपणानं म्हणू शकतो. मला ही तुमची कल्पना आवडते. आता याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न का पडलाय मला कळत नाही, मोजायच्या का गाडायच्या? अहो, आपण बाबासाहेबांची माणसं आहोत, जाती गाडल्याच पाहिजेत हे जर टायटल असतं तर फार बरं झालं असतं,
त्यांनी आपल्यावर सोडलंय.
परंतु तुम्ही ते ट्विट केलेलं आहे. आता तर गौतमीपुत्रांनी सांगितले जाती गाडल्या पाहिजेत आणि जात गणनेत मी तर जात लिहिणार नाहीये. तुम्ही खरंच आंबेडकरवादी आहात आणि म्हणूनच तुमचं माझं भांडण असलं तरी तुमची माझी दोस्ती सुद्धा असते. तुम्ही खरे आंबेडकर. मी नम्रपणे सांगतो, नम्रपणे सांगतो, म्हणजे माझी नम्रपणे सांगण्याची पद्धतच अशी आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे म्हणून आंबेडकरवादी विचारवंत आहेत त्यामध्ये स्वजातीच्या पलीकडे जाऊन विचार करणारा, विचार मांडणारा विचारवंत गौतमीपुत्र कांबळे मला वाटतं. मी अनुभवाला सांगतो, त्यांनी जात कधीच काढलेली नाही.
आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे, काय हरकत नाही, मी जात गाडायची का तर होय, जात गाडायची हे माझंही मत आहे, पण मी मात्र जात मोजणार सुद्धा आहे. का आधी कुठली गाडायची त्यासाठी मला जरा मोजून घेतलं पाहिजे. सगळ्यात मोठं टेन्शन कोणाचं आहे त्याला आधी गाडता येईल का त्या जातीला, त्यासाठी मला हे सगळं मोजून वगैरे व्यवस्थित क्रमवारी करून, मी प्राध्यापक असल्यामुळं सगळं वर्गीकरण वगैरे करून एक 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 असं मी गाडत जाणार आहे. मित्र हो, आणखी एक मधुसरांच्या बद्दल मला बोलावं लागेल. माफ करा, मी नम्रपणेच बोलणार आहे. हे पुस्तक त्यांनी का लिहिलंय आता? देशातली, महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, राजकीय स्थिती त्यांना स्वस्थ बसू देत नाही तर खरंच आहे, परंतु माझ्या मते सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला 1 ऑगस्ट 2024 ला सामाजिक वर्गीकरणाचा, उपवर्गीकरणाचा आणि उपवर्गीकरणाचं समर्थन करणारा, त्यानंतर काहीतरी लिहिलंच पाहिजे असं त्यांना वाटलं असेल. कारण इथं त्यांनी जी 5 प्रकरणं लिहिलेली आहेत त्या 5 प्रकरणामध्ये 3 प्रकरणं सरळ सरळ कास्ट अँड सब क्लासिफिकेशनच्या अनुषंगाने आहेत, 3 प्रकरणं. आणि मला अभिमान वाटतो मधुसरांचा सुद्धा की त्यांनी सामाजिक किंवा जात आरक्षण उपवर्गीकरणाचं मधुसर तुम्ही समर्थन केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. हे सोपं नाहीये. मी नम्रपणे पुन्हा एक वाक्य बोलतो, बाळासाहेबांना नाही स्वागत करता आलं या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं. 1 ऑगस्ट 2024 ला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड साहेब आणि जे 7 बेंच जो निर्णय दिला त्याचा देशातल्या छोट्या छोट्या सर्वांनी समर्थन केलं. आणि 21 ऑगस्टला भारत बंद करण्यामध्ये आमचे बाबासाहेबांचे नातू बाळासाहेब आंबेडकर होते. आणि विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल म्हणतोय वंचितांना न्याय मिळाला पाहिजे, आणि ज्यांच्या पक्षाचं नाव वंचित आहे ते म्हणतायत नाही. या निकालाला माझा विरोध आहे. मला वाईट वाटतं. बाळासाहेबांच्या बरोबर माझे कुठलेही मतभेद नाहीये. त्यांनी स्वतः फोन करून माझ्याशी चर्चा करायची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि आम्ही करारमध्ये बसून चर्चाही केलेली आहे. पण त्यांच्या त्या निर्णयानं मी थक्क झालो. मायावती विरोधात, पासवान विरोधात भारत बंदमध्ये जो दलितों की बात करेगा वो राज करेगा म्हणणारी ही सगळी माणसं, कुठल्या दलितांची तुम्ही बात करणार आहे? आणि जर तुम्ही इतक्या मोठ्या वंचित राहिलेल्या दलितामधल्या लोकांच्यावर जर राज करणार असेल तर तुमचं राज करणं कठीण आहे. आणि त्यांची चर्चा जर कोण करायला लागले तर तुम्ही म्हणणार हे हुशार आहे, भाजप हुशार आहे. तर म्हणून मी तुमचं मधुसर अतिशय मनापासून अभिनंदन केलं की उपवर्गीकरणाचं तुम्ही समर्थन केलेलं आहे. त्याच्यातले धोके, त्याच्यातल्या अडचणी हे तुम्ही मांडलंय, नाही असं नाही. तुम्ही पत्रकार असल्यामुळं, आणि पत्रकार हा एक रिसर्चरच असतो, संशोधक असतो, त्या संशोधकाच्या दृष्टिकोनातून तुम्ही ही सगळी मांडणी केलेली आहे. तर मी तुमचं मनापासून कौतुक करतो. फक्त मी इतकं चांगलं बोललोय म्हटल्यानंतर, म्हणजे मला वाटतंय मी चांगलं बोललोय आपल्याबद्दल, मला ह्या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं बोलायचं. या पुस्तकामध्ये त्यांनी एका अमेरिकन विचारवंतांचा उल्लेख केलेला आहे आणि तो रास्त आहे, जॉन रॉल्स. जॉन रॉल्स हा अमेरिकन विचारवंत आहे आणि त्यानं न्यायाचा सिद्धांत, थेरी ऑफ जस्टिस मांडलेला. तुम्ही इथे जे मांडले ते बरोबरच आहे, पण अखंड या जातीच्या मोजायच्या आणि गाडायच्या टायटल खाली असणाऱ्या पुस्तकामध्ये आणि तुम्ही जॉन रॉल्सचा उल्लेख करताय त्यावेळेला शाहू महाराजांचा उल्लेख राहिलाय असं मला वाटतंय. या पुस्तकामध्ये शाहू महाराजांचं नाव नाही, सर ते असायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की दलितांचा सखा जर कोण असेल तर शाहू महाराज आहे. या देशामध्ये आरक्षण देणारा पहिला जर कोण असेल तर शाहू महाराज आहे. तुम्ही जातीवर लिहिता, आरक्षणावर लिहिता आणि शाहू महाराजांना विसरता, असं तर झालं नाही ना, असं मला वाटतंय. सॉरी, मी आपले नम्रपणे बोलतोय, म्हणजे मी असाच नम्रपणे बोलत असतो. काय झालं की मी सोशोलॉजीचा प्राध्यापक आहे, मी जात शिकवतो, धर्म शिकवतो, जजमानी सिस्टीम शिकवतो, रुरल स्ट्रक्चर शिकवतो, सोशल स्ट्रक्चर शिकवतो. जातीची वैशिष्ट्ये काय आहेत, अडचणी, अडथळे, मार्ग हे सगळे आम्ही शिकवतो. पण मी खरोखर देशमुख सर सांगतो की जे पुस्तकात जातीबद्दल लिहिलंय ना त्याच्यापेक्षा भयंकर जात समाजामध्ये आहे. पुस्तकात काहीच नाही किंवा काहीतरीच आहे, पण आपल्याला असं म्हणता येत नसतं. आता मी रिटायर झाल्यामुळे बोलतोय मी.
पहिली गोष्ट अशी की तुम्ही असं म्हणले की जाती मोजायच्या कशाला, जनगणना कशाला. तुम्ही दोन मुद्दे फार सुरुवातीला पहिल्याच कार्यक्रमामध्ये त्यांनी दोन मुद्द्यावर चर्चा केली.
हॅलो.
एक की 2024च्या निवडणुकीचा दाखला घेऊन, संदर्भ घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि म्हणतायत की भाजप पुन्हा सत्तेवर आल्यास संविधान बदलणार, हा काँग्रेसनं प्रचाराचा मुद्दा ठेवला.
हाँ, मैं तो दूसरा पार्टी है ना.
आणि दुसरा, जात निहाय जनगणना झालीच पाहिजे, हे काँग्रेसचे दोन मुद्दे होते. तिथून त्यांनी सुरुवात केली.
ए,
जात निहाय जनगणनेचा मुद्दा जेव्हा बीजेपीने स्वीकारला
हाँ. हाँ,
आणि मोठं कमाल झाली अशा पद्धतीचं आश्चर्यचकित अशी भावनाही तुम्ही व्यक्त केलेली आहे वगैरे वगैरे. खर तर जात निहाय जनगणना मी आपल्याला सांगतो की 1872 पासून सुरू आहे. 1872. पण 1872ला भारताचे गव्हर्नर जनरल मेयो होते आणि त्यांनी जात जनगणनेला सुरुवात केली, पण काही मर्यादित किंवा निवडक ठिकाणी त्यांनी जनगणना केली. ज्या वेळेला लॉर्ड रिपन आले त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा अधिकृत जनगणना आयुक्त नेमला, WC Plowden नावाचा. आणि तेव्हापासून 1881 पासून जात जनगणना सुरू आहे. 81 ला झाली, नंतर 91 31 पर्यंत चालू होती. 41 ला सुद्धा झाली जात गणना, पण दुसरं महायुद्ध असल्यामुळं ती प्रकाशित केली नाही. जात गणना 41 ला पण झाली नाही. 51 ला जनगणना बंद करण्याचा निर्णय घेतला, पण SC आणि ST ची सोडून, SC आणि ST सोडून जनगणना बंद हा निर्णय झाला. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर होते, परंतु असं असलं तरी सुद्धा 1961 साली केंद्र सरकारनं राज्यांना ओबीसीच्या जात याद्या करायला लावल्या. 61ला म्हणजे जनगणना तशी थांबलेलीच नाहीये. जनगणना कुठल्या नाही कुठल्या स्वरूपात आहे. बिहारमध्ये जात जनगणना झाली, कर्नाटकमध्ये झाली, तेलंगणामध्ये झाली. 2011 मध्ये SECC socio economic and caste census झालेला आहे. सामाजिक आर्थिक आणि जाती जनगणना झालेली आहे 2011 मध्ये. त्यावेळेला सरकार काँग्रेसचं होतं, काँग्रेसनं ते केलेलं आहे. आणि त्या जनगणनेमध्ये इतका घोळ झालेला आहे की तो घोळ निस्तरण्यासाठी का होईना पण व्यापक जनगणना होणं अतिशय गरजेचं होतं. हे माझं मत.
त्यामुळे जनगणना ही काही नवीन होती, आपली तर होतेच, SCची STची होतेच जनगणना. त्यामुळे यात नवीन काय नाही. या इतरांची करायची का नाही असा वाद होता आणि ती करायची ठरलं. एक तर राहुल गांधीच म्हणत होते काँग्रेस की झाली पाहिजे, आणि मोदी म्हणजे ठीक आहे करून घेतो. अजून ती होणार का नाही कोणास ठाऊक, पण ते म्हणले करतो. माझ्या मते जात जनगणना झाली पाहिजे. त्याचं कारण सांगतो, कुणी पण उठले हो आता आम्हाला काहीतरी दिलंच पाहिजे. काय प्रत्येक जातीचे सुद्धा एक स्वभाव असतात, जसे माणसांचे असतात तसे जातींचे सुद्धा स्वभाव असतात. समजा मला आरक्षण पाहिजे, बौद्ध समाजाचा माणूस आरक्षण कसं मागणार? वैशिष्ट्य बघा. आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हा आमचा हक्क आहे, हा आमचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय आरक्षण दिलं पाहिजे आणि आम्हाला ते आम्ही ते घेणार, सोडणार नाही आम्ही. बौद्ध समाज असं मागणार आरक्षण. मातंग समाजाचे लोक कसं मागणार? काय अवघ्या का आम्हाला आरक्षणास काय करताय? अहो आम्ही सुद्धा लय गरीब आहे, तुम्ही सगळं बौद्ध समाजाला देताय, आम्हाला काय देत नाही का? लय परिस्थिती आमची बेकार आहे. फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब किंवा पवार साहेब, अहो किती वर्ष आम्ही तुमच्या संग येत नाही का आम्हाला आरक्षणास काय करताय? ही मातंग समाज. ओबीसी समाजाची परत वेगळी आहे. अहिल्याबाई होळकरांनी देशासाठी काम केलेलं आहे, मंडल आयोगानं सांगितलेलं आहे, बाबासाहेबांनी सुद्धा ओबीसीला आरक्षण दिलं पाहिजे असं म्हटलंय, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता सध्या जे आम्ही मराठा आरक्षणाचं जे ऐकतोय ती टोन वेगळाच आहे. मी तर परेशान आहे त्या टोनला, मला झीट येते तो ऐकून. माझ्या बायकोला मी अस्वस्थता व्यक्त केल्यानंतर मी टीव्ही पुढे समजा चहा पित असलो किंवा काय, तर आमची बायको म्हणते, ए तिथला कप बीप काय असेल त्या वस्तू आत घेऊन जावं का, टीव्ही फोडून पिऊन टाकतात. आणि आता रिटायर झाल्यामुळे पुन्हा लवकर टीव्ही मिळणार नाही. काय आरक्षण करताय? आम्ही मागासवर्गीय आहे मराठा समाज, हाय आम्ही मागासवर्गीय. तुम्ही नाही हाय तर हाय आम्ही मागासवर्गीय. आपण हे तर हे तसं काय नाही, आम्ही मागासवर्गीय आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे.